शेतकरी बंधूंनो, मी अमन जमीर मोहनावाले आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत आहे, कारण काही तांत्रिक अडचणीमुळे काही दिवसापासून व्हिडिओ येत नव्हते, परंतु आता रेग्युलर व्हिडिओ येत राहतील. त्यामुळे व्हिडिओजना प्रतिसाद द्या चांगला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर शेतकरी बांधवांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेतलेले होते की पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून वीसव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली असतानाच आता दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी PM Kisan सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता देशभरातील तब्बल नऊ कोटी सत्तर लाख शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. तर हा हप्ता वितरित करण्यापूर्वी तुमच्या खात्यात हा हप्ता जमा होईल का, तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हा वीसवा हप्ता मिळेल का, हे तुम्ही अगदी दोन मिनिटात तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. ते कसं चेक करायचं याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, चला तर मग जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊयात. तुम्हाला दोन ऑगस्ट रोजी पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळणार आहे की नाही हे तपासण्यासाठी आपल्याला सरकारच्या पी एफ एम एस म्हणजेच पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टमच्या वेबसाईटवर जावं लागेल. बघा, ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. मी जसं सांगतो तसं तुम्ही तुमच्या मोबाईलवर करा. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगल क्रोममध्ये जाऊन पी एफ एम एस असं सर्च करायचं आहे किंवा तुमच्या सोयीसाठी या वेबसाईटची थेट लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे क्लिक करून थेट या पेजवर येऊ शकता. वेबसाईट उघडल्यावर तुम्हाला पेमेंट स्टेटस नावाचा एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर खाली D B T status tracker नावाचा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. इथे कॅटेगरीमध्ये तुम्हाला पीएम किसान हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर पेमेंट या पर्यायावर क्लिक करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, इथे तुम्हाला तुमचा पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. हा नोंदणी क्रमांक एम एच ने सुरू होतो. जर तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक माहीत नसेल तर काळजी करू नका. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नो your registration number या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तो मिळवू शकता. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर खाली दिलेला कॅप्चा कोड जसाच्या तसा टाका आणि सर्च बटनावर क्लिक करा. सर्चवर क्लिक करताच तुमच्यासमोर तुमच्या हप्त्याची संपूर्ण माहिती येईल. आता इथे काय पाहायचं ते नीट समजून घ्या. जर तुम्हाला हप्ता मिळणार असेल तर तुमच्या स्टेटसमध्ये वीसव्या हप्त्याची माहिती दिसेल, जिथे फंड स्टेटस अप्रूव्ह झाल्याचं तुम्हाला दिसेल. उदाहरणार्थ बारा किंवा तेरा जूनला हे फंड स्टेटस अप्रूव्ह झाल्याचं तुम्हाला दिसेल आणि क्रेडिट स्टेटसमध्ये पेमेंट पेंडिंग ॲट बँक असं लिहिलेलं दिसेल. याचा अर्थ असा की सरकारकडून तुमचा हप्ता मंजूर झाला आहे आणि लवकरच तो तुमच्या बँक खात्यात जमा होईल, अर्थात दोन ऑगस्ट रोजी जमा होईल. आणि जर तुम्हाला हप्ता मिळणार नसेल तर तुमच्या स्टेटसमध्ये वीसव्या हप्त्याबद्दल कोणतीही नवीन माहिती दिसणार नाही. याचा अर्थ असा की काही कारणास्तव तुमचा हप्ता थांबला आहे.
मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये वीसव्या हप्त्याची माहिती दिसत नाही त्यांनी काय करावं? तर घाबरून घाबरून जाऊ नका. सर्वात आधी पीएम किसानच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं ई केवायसी पूर्ण आहे का, तुमची जमीन तुमच्या नावाने लिंक आहे का, अर्थात land seeding आहे का, आणि तुमचं बँक खातं आधार कार्डाशी जोडलेलं आहे का हे तपासून घ्या. त्यासाठी PM Kisan status check करा. यात काही अडचण असेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा कृषी कार्यालयात जाऊन याबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीनं तुम्ही घरबसल्या तपासू शकता की तुम्हाला पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळणार आहे की नाही. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल. तुम्ही स्वतःचं स्टेटस आजच तपासा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत तुमच्या गावाच्या ग्रुपवर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती महत्त्वाची वाटेल. तुमचं स्टेटस काय दाखवत आहे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. काही अडचण असेल तर तीही कमेंटमध्ये विचारा, मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Aman Mohanawale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.